तरी चित्र काय वाटते तुम्हाला? लढत का तिरंगी वाटते की दूर?
नाही नाही नाही, हे जे लोक म्हणतात की नाही, इसको हटा आणि उसको हटा, काही ते बाहेर सगळे हटत नाहीत भाऊ. बाहेर सगळे हटले असते. MIM, Ubatha, Rashtrawadi हे सबन पक्ष एकत्र येऊन तिथं मॉमेडनची सीट दिलीस. तिथं यायचेच पाय यायच्या याच्यात नाही ना. चांगला मागच्या वर्षी मॉमेडनचा उमेदवार तोही गॅप झाला. म्हणजे त्या MIM मध्ये फूट आहे. आता मागच्या वेळेस सुधाकर पाटील 64 मतावर पडले, त्यावेळेस त्याच्यासोबत राष्ट्रवादी होती आणि यावेळेस त्याच्यासोबत राष्ट्रवादी नाही. म्हणून की सुधाकर पाटील फार कमी झाले अशातला की भाग नाही. सुधाकर पाटील ही रेसमध्ये आहेतच, पण हा जो कलोय झाला की नाही वेळेवर, यानं जरा पंचित होऊन राहिली. मग राहिले हिंदुत्वाचे मत.
गजान भाऊचं काहीतरी खुसफुस चालू आहे. काय खुसफुस काय? बोला बोला बोला.
हा, मी जे बोललो त्याच्यावर तो बोलला. ते सांगितलं की भाजपामध्ये फूट नाही, भाजपामध्ये माझं काहीच म्हणणं नाही. भाजपाचे माणसं जे आहेत, पदाधिकारी मोठे, त्यांचं म्हणणं आलं की आम्हाला नवीन उमेदवार द्या, नवीन चेहरा द्या. आणि तो चेहरा नवीन मागताना हे प्रत्येक ठिकाणी माहीत आहे. मी काही भाजपातली फूट नाही काढली, हे काँग्रेसची फूट काढणारे हे फुटकळे आहेत काँग्रेसचे. मी काही त्याच्यावर बोलत नाही जास्त.
नाही, आपलं की असं म्हणणं नाही काँग्रेस, मी स्पष्ट मत असते.
तुमच्याकडे दोघांकडे डबल येणार आहोत. हा?